करटुले मेन मंडईतून आणले आहेत ही एक रानभाजी आहे ही पावसाळ्यातच जास्त करून मिळते आणि अतिशय पौष्टिक असते चिरून घेऊया बिया काढून टाकायच्या बिया काढायच्या आणि असं चिरून घ्यायचं भाजीला थोडस मीठ लावून ठेवायचं म्हणजे ती सॉफ्ट होईल किती मिनिट दहा मिनिट साहित्य खोब्र, दाण्याचं कूट लिंबू कोथिंबीर थोडीशी साखर पांढरे तीळ साधी फोडणी करायची मोहरी हिंग हळद तीळ भाजी दोन तरी वाफा द्यावे लागतील एक वाफ दोन ते तीन मिनिटाची दुसरी वाफ आहे शिजलंय का बघूयात नाही शिजलं अजून अजून एक वाफ द्यायला आहे भाजी शिजलेली आहे आता घालूयात मीठ थोडीशी साखर तिखट सब्जी मसाला दाण्याचं कूट खोबरं लिंबू कोथिंबीर करटुल्याची भाजी तयार एन्जॉय